राजगड हा किल्ला पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटर अंतरावर आणि पुणे जिल्ह्यातील भोर गावाच्या वायव्येला 24 किलोमीटर अंतरावर आहे. निळा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यांच्या बेचक्यात मुरुंबदेवीचा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला बराच मोठा आहे. राजगडकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते. एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून शिवाजी महाराजांनी राजगडची निवड केली. राजगडला 3 माचा, एक बालेकिल्ला आहे. राजगडचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्र सपाटीपासूनची उंची 1394 मीटर इतकी आहे. दुर्गराज राजगड हा शिवाजी महाराजांच्या महत्वाकांक्षेची उंची दाखवतो, तर किल्ले रायगड हा शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. राजगडच्या मध्यवर्ती ठिकाणी उंच डोंगर तासून तयार केलेला बालेकिल्ला म्हणजे पृथ्वीनी स्वर्गावर केलेली स्वारीच होय. राजगड किल्ला इसवी सन पहिल्या शतकातला आहे. डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमीपुत्र सातकर्णी याने दिले. बहुधा सन 1645 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्यावर बांधकाम केले व त्याचे नाव राजगड ठेवले. मराठेशाहीची 25 वर्ष राजधानी या व्यतिरिक्त सदर किल्ल्यावर शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम महाराज यांचा जन्म, सईबाईंचे निधन या महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत. राजगड हे शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र असून हा बुलंद, बेलगाम, बळकट राजगड आजही आपल्या हिंदवी स्वराज्याची ग्वाही देत डौलाने उभा आहे. नंतर राजकारभारासाठी गडावरची जागा अपुरी पडू लागल्याने राजांनी राजधानी त्या मानाने ऐसपैस आणि दुर्गम अशा रायगडावर नेली. गडावर पाहण्यासारखी ठिकाणे: सुवेळा माची, पद्मावती तलाव, राजवाडा, गुंजवणी दरवाजा, पद्मावती मंदिर, संजीवनी माची, काळेश्वरी बुरुज आणि परिसर, बालेकिल्ला, कर्जत, पाली, पुणे, गुंजवणे या बस स्थानकावरून जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बस, खाजगी वाहन, गाड्या या ठिकाणी जाऊ शकतात. गडावर जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. गुप्त दरवाजाने राजगड. पुणे राजगड अशी ST करून आपल्याला वाजेघर या गावी उतरता येते. बाबुदा झापापासून 1 तासाच्या अंतरावर ट्रेलिंग आहे. त्यांच्या साह्याने अत्यंत कमी वेळात राजगडावर जाता येते. या वाटेने गडावर जाण्यास 3 तास लागतात. पाली दरवाजाने राजगड. पुणे वेल्हे STने वेल्हे मार्गे खरीव या गावी उतरून कानंद नदी पार करून पाली दरवाजा गाठता येतो. ही वाट पायऱ्यांची असून सर्वात सोपी आहे. या वाटेने गडावर जाण्यास 3 तास लागतात. गुंजवणी दरवाजाने राजगड. पुणे वेल्हे या हमरस्त्यावरील मार्गाने साखर मार्गे गुंजवणी या गावात जाता येते. ही वाट अवघड आहे. या वाटेवरून गड गाठण्यास 2.5 तास लागतात. माहितगाराशिवाय या वाटेचा उपयोग करू नये. आळू दरवाजाने राजगड. भुतोंडे मार्गे आळू दरवाजाने राजगड गाठता येतो. शिवतर घळीतून ही आळू दरवाजाने राजगड गाठता येतो. गुप्त दरवाजा मार्गे सुवेळा माची. गुंजवणे गावातून एक वाट जंगलातून गुप्त दरवाजा मार्गे सुवेळा माचीवर येते. तर मित्रांनो, कसा वाटला राजगड?
हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती किल्ल्यांचे, मंदिरांचे आणि जनरल नॉलेजचे भरपूर व्हिडिओ आहे. ते पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर नक्की पहा. धन्यवाद.